एकनाथ महाराजांना शांती ब्रह्म असे म्हणतात. शांती ब्रह्म या शब्दाचा अर्थ एवढे शांत की त्यांना आयुष्यामध्ये कधीच राग नावाचा प्रकार आलाच नव्हता. मग एक व्यक्ती त्यांची परीक्षा घेण्यासाठी त्यांच्यासमोर आला आणि त्यांनी विचारलं त्यांना की महाराज, तुम्हाला राग का येत नाही? त्यावेळेस संत एकनाथ महाराज त्यांना म्हणाले की मी सतत पांडुरंगाचं नामस्मरण करत असतो, मी सतत श्रीकृष्णाचं नामस्मरण करतो आणि नामस्मरणामुळे माझे चित्त हळूहळू हळूहळू शांत झालेलं आहे. माझ्या अंतःकरणामध्ये असणारे विकार हळूहळू नष्ट झाले, माझ्या अंतःकरणातले पाप हळूहळू नष्ट झाले. त्यामुळे मी सतत नामस्मरण करतो आणि नामस्मरण केल्यामुळे मला राग येत नाही, माझ्यामध्ये विकार उत्पन्न होत नाहीत आणि जे षड्रिपू आहेत, सहा माणसाचे जे षड षड्रिपू आहेत ते षड्रिपू षड्रिपू नष्ट झालेले आहेत असं त्यांनी सांगितलं. पण त्या माणसाचा काही नाथ महाराजावरती विश्वास पटेना. मग त्यांनी ठरवलं की एका दिवशी आपण एकनाथ महाराजांची परीक्षा घ्यायची. मग अशा वेळेस काय झालं, सर नाथ महाराज हे अगदी चार वाजता उठायचे, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे आणि गोदावरी नदीमध्ये स्नान करायचे. मग नाथ महाराज चार वाजता उठले आणि उठल्यानंतर ते स्नान करायला गेले. स्नान करायला गेल्याबरोबर त्यांनी स्नान केलं आणि स्नान केल्याबरोबर ते समोरून येत होते. येत असताना परीक्षा घेणारा माणूस त्यांच्यासमोर आला आणि त्यांच्या अंगावरती थुकला. तो अंगावरती थुकला. मग थुकल्यानंतर सुद्धा नाथ महाराज त्याला काही न म्हणता सतत विठ्ठलाचं नामस्मरण करत करत ते पुन्हा एकदा नदीमध्ये गेले. नदीमध्ये गेल्याच्यानंतर पुन्हा गोदावरी नदीमध्ये स्नान केलं, नामस्मरण करत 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 ते समोर आले. पुन्हा तो व्यक्ती आला, पुन्हा नाथ महाराजांच्या अंगावरती तो थुंकला. थुंकल्यानंतर पुन्हा नाथ महाराज नामस्मरण करायचे आणि पुन्हा गोदावरीच्या पात्रात जाऊन स्नान करायचे. असं एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल एकशे एक वेळा तो व्यक्ती नाथ महाराजाच्या अंगावरती थुंकला आणि अंगावरती थुंकल्यानंतर नाथ महाराज त्याला एक शब्दही न बोलता सतत पांडुरंगाचं नामस्मरण करत करत पुन्हा गोदावरीच्या पात्रात जायचे, स्नान करायचे आणि परत पुन्हा यायचे. मग शेवटी तो माणूसच थुंकून थुंकून थांबला आणि त्याला लज्जा वाटली, लाज वाटली त्याला आणि तो नाथ महाराजांना शरण गेला आणि त्यांना म्हटला की महाराज, मी तुमची परीक्षा घेण्याचं ठरविलं होतं, एवढं मोठं अघोरी कृत्य माझ्या हातून झालेलं आहे, त्यामुळे आपण मला क्षमा करावी आणि खऱ्या अर्थाने आपण हे शांती ब्रह्म या पदवीस अनुसरून असे आपण आहात. तेव्हा नाथ महाराज त्यांना प्रेमळपणे म्हणाले, अरे तू जे माझ्या अंगा अंगावरती एकशे एक वेळेस थुकला ते काय वाईट गोष्ट झाली नाही, ती उलट अतिशय चांगली गोष्ट झाली. ती चांगली, तो व्यक्ती म्हणला मी एकशे एक वेळेस थुंकलं ते चांगली गोष्ट कसं काय? तर नाथ महाराज म्हणाले मी दररोज फक्त एकच वेळेस स्नान करत होतो, एकदाच मला नामस्मरण घडत होतं, परंतु आज तुझ्या एकशे एक वेळेस थुंकण्यामुळे मला एकशे वे एकशे एक वेळेस गोदावरी नदीमध्ये स्नान झालं आणि तेवढंच नामस्मरण हे माझ्या मुखातून माझ्या पंढरीश पांडुरंगाचं झालेलं आहे, त्यामुळे मीच तुझ्या पाया पडतो म्हणून नाथ महाराज त्याच्या पाया पडायला गेले. याचा अर्थ असा की आपण कुठल्याही प्रकारचा राग हा जो विकार आहे तो मनामध्ये न येऊ देता सतत विठ्ठलाचं नामस्मरण आपल्या मुखातून सुद्धा घडो ही पंढरीश पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
एकनाथ महाराज की जय, मारुती महाराज की जय.
महाराज.